नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण घेऊन आलो तुमच्यासाठी सर्व पिकामधील फवारणी यंत्र. ज्या शेतामध्ये आपण उभा आहोत ही शेती आहे अंबड तालुक्यातील माहेर भागाव येथील दत्तात्रय पठाडे यांची. पाठीमागे बघू शकता सहा ते सात फूट तूर वाढलेली आहे आणि या तुरीमध्ये हातपंपाच्या सहाय्याने फवारणी करणे शक्य नाही. त्यामुळे एक एका शेतकऱ्याने असं एक जुगाड तयार केलं आहे की ते फक्त अवघ्या पाच एच पीच्या मशीनवर चालणारे हे जुगाड यंत्र दहा ते पंधरा फुटापर्यंत वरती फवारणी करू शकतं. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता या फवारणीच्या सहाय्य या फवारणी यंत्राच्या सहाय्याने फवारणी सुरू आहे. अंबड तालुक्यामधील माहेर भायगाव येथील आपण या शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. यांनी अत्याधुनिक पद्धतीचं अवघ्या पाच एच पीचं फवारणीचे यंत्र आपल्या शेतामध्ये आणलं आहे आणि हे तुरीचं सहा सहा सात सात फूट म्हणजे यांच्या मोसंबीच्या झाडामध्ये सहा ते सात फूट उंच उंच तूर वाढलेली आहे आणि या तूर वाढल्या असल्यामुळं हातपंपाच्या सहाय्याने फवारणी करे-, करणे शक्य नसल्यामुळं आपण या संदर्भात त्यांना विचारणार आहोत की हे यंत्र कसं काम करतं, याची बचत किती होते. नाव
मी दत्ता हरिश्चंद्र पठाडे, माहेर भायगाव येथील शेतकरी आहे. सध्या माझ्या तुरीवर औषध फवारणी, कीटकनाशक फवारणी चालू आहे. ही फवारणी करताना पाच एच पीचं मशीन आहे, स्प्रे पंप, आणि ते फक्त दोन माणसावर चालतं. एक पाणी आणून देणार आणि एक मशीन चालवणार.
दिवसाला किती, अं, फवारणी करू शकते यंत्र?
दिवसाला हे मशीन कमीत कमी पंधरा ते अठरा एकरपर्यंत फवारणी करू शकतं.
बरोबर. आता सध्या आपल्या या मोसंबीच्या रोडमध्ये किती क्षेत्र आहे?
मोसंबीचे याच्यामध्ये दोन एकर क्षेत्र आहे सध्या आणि खाली एक तीन एकर असं.
म्हणजे आता दोन एकर याच्यामध्ये तुमची फवारणी सुरू आहे.
हो.
तुम्ही सांगा, तुमच्या शेतामध्ये आता हे फवारणी यंत्र सुरू होणार आहे थोड्याच वेळात, तर तुमचं किती क्षेत्र आहे?
आम शिवाजी किसनराव लबडे, माहेर भायगाव.
सांगा, किती क्षेत्र आहे तुमचे? किती क्षेत्र फवारणी करायची?
आमचं क्षेत्र सहा एकर आहे. तर आता मी हे नेऊन फवारणी करणार आहे.
तुमची काय तूर आहे का मोसंबी? कशावर फवारणी?
अं, तुरीवर आहे. सहा सहा फुटाचं अंतर आहे आमचं, मध्ये मध्ये चालतं ते.
कोणकोणत्या पिकावर फवारणी करायला चालते या यंत्रावर?
अं, सोयाबीन सोयाबीन मोसंबी, तुरी, मका सगळं सर्व पिकावर फवारणी करायला चालते.
आता ज्यांनी सांगितलं की पंधरा ते वीस एकर मध्ये याची फवारणी करते आणि फक्त दोनच माणसं लागते, याच्यामुळे नक्कीच अं, मनुष्यबळाची आणि वेळेची बचत होणारच आहे ना.
हा. हो, मनुष्यबळाची कमी बचत होती ना, नाहीतर पाच पाच सहा सहा माणसं लावून बी फवारणी होत नाही.
बरोबर. तर आपण बघितलं की यांचं असं म्हणणं आहे की पंधरा ते वीस एकर एका दिवसाला फवारणी करू शकता हे यंत्र. म्हणजे नक्कीच आता कितीही शेतकरी मोठा असला तरी त्याला मजूर परवडत नाही. आपण ही समस्या सध्या बघत आहोत, त्यामुळे या नवीन यंत्राची मागणी जोरावर वाढत आहे. फवारणी यंत्राविषयी माहिती द्या.
माझं नाव अनिल राजपूत, मुक्काम पोस्ट चिकनगाव, तालुका अंबड. आणि ही फवारणी यंत्र म्हणजे असं झालं होतं की मी पाठीवरच्या पंपाने फवारणी करीत होतो पहिल्याने, तर त्यांनी शक्य नव्हतं तुरीमध्ये सहा सात आठ फुटाच्या दहा फुटापर्यंत तुरीच्या हाईट झालेले आहे बघित झाडामध्ये काहीच्या. तर हे असा जुगाड आहे की पाच एच पी इंजन आहे याला आणि पंचेचाळीस H P S T B आहे. याने फवारणी यंत्र तुम्ही बघू शकता की फवारणी वगैरे कसं आहे म्हणून समजा व्हिडिओमध्ये.
बरं, एका दिवसाला किती फवारणी केली जाते? जवळ आहे थोडं.
एका दिवसामध्ये सोयाबीन वगैरे काही दुसरं रान जर असलं तर मी बावीस तेवीस एकर तर फवारणी केलेली आहे, पण तुरीमध्ये पंधरा सोळा एकर तर इजी होतं आहे समजा असं धरून त्याला की पाणी देणारे जर असले तर अजून फ जास्त रान निघतं आहे.
हो का? बरं, कोणत्या इंधनावर चालतं, पेट्रोल की डिझेलवर?
पेट्रोलवरती चालतो हा. आणि
बरं, एका तासाला किती डिझेल पाहिजे लागतं?
तर एका लिटरमध्ये तीन ते साडेतीन एकर रान काढतं आहे समजा हे. आणि होंडाचा इंजन आहे याच्यावरती,
हो का? किती एच पीचं आहे?
पाच एच पीचा इंजन आहे.
बरं बरं, तुम्हाला कसा सुचलं आहे?
की मी पाठीवरती फवारा घेत होतो पहिल्याने, तर त्याने असं झालं होतं की न नवीन टेक्नॉलॉजी म्हणलं काही नाही काहीतरी जुगाड बनवा, कारण पाठीवर शक्य नाही तुरीमध्ये फवारणी करायसाठी, तर मग हा जुगाड केला आहे समजा हे.
बरं, तर आपण बघतोय की मजुराच्या अभावी शेतकऱ्यांनी हे जुगाड केलं असं त्यांचं म्हणणं आहे की पाठीवर होत नव्हतं, दिवसभरात होऊन होऊन दोन ते तीन एकर होत होतं त्यांचं असं म्हणणं आहे आणि त्यासाठी मनुष्यबळ जास्त लागायचं. या अत्याधुनिक याच्या मशीनच्या सहाय्याने त्यांनी असं शेतकऱ्यांसाठी जुगाड केलं, ते एका दिवसाला पंधरा ते सतरा एकर सोया सोयाबीन असेल, तूर असेल, फवारणी करू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे.